जय ज्योती, जय सावित्री. आपल्या सर्वांचे सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा, सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र समन्वयक. आज 31 मे अहिल्याबाई होळकर जयंती, ज्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. अहिल्याबाईंचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौडी या छोट्याशा गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशीलाबाई शिंदे. त्यावेळी बालविवाह पद्धत असल्यामुळे अहिल्याबाईंचा विवाह वयाच्या 8व्या वर्षीच खंडेराव मल्हारराव होळकर यांच्याशी 20 मे 1733 रोजी पुण्यातील शनिवारवाडा येथे संपन्न झाला. मल्हाररावांनी पुरुषप्रधान संस्कृती असूनसुद्धा आपल्या सुनेला मराठी, गणित, लिहिणे, वाचणे इत्यादीचे तर शिक्षण दिलेच, परंतु या व्यतिरिक्त राजकारणातील डावपेच, पत्रव्यवहार, न्यायनिवाडा करणे, घोड्यावर बसणे इत्यादीचे सुद्धा प्रशिक्षण दिले. इसवी सन 1754मध्ये कुंभेरीच्या लढाईत खंडेरावांना वीरमरण आले. त्या काळी सती जाण्याची रूढी परंपरा होती, परंतु अहिल्याबाईंचे सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंना सती जाण्यापासून रोखले आणि अहिल्याबाईंनी सुद्धा लोक आपल्याला काय म्हणतील, आपल्या चारित्र्यावर संशय शिंतोडे उडवतील या कुठल्याही गोष्टीला न जुमानता त्यांनी आपल्या प्रजेच्या हितासाठी जगण्याचा निर्णय घेतला. एकामागून एक मोठमोठे दुःख त्यांच्या वाटेला आले, तरीसुद्धा अहिल्याबाईंनी धर्मनिरपेक्षता, समता, बंधुता, स्वातंत्र्यता व न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केले. अहिल्या म्हणजे तळपती समशेर आणि लखलखती वीज होती. त्यांनी संपूर्ण भारतात कार्य केले. अनेक ठिकाणी विहीर, तलाव, घाट बांधले, रस्ते, पूल बांधले इत्यादीच नाही तर मजूर, कारागीर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांसाठी जमीन, पैसा आणि घरे उपलब्ध करून दिले इत्यादींच्या सोयी करून दिल्या. इंदोर, उज्जैन यासारख्या ठिकाणी मंदिरे बांधली तर काही मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आपल्या एकुलत्या एका मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जातीभेद नष्ट केला. त्यांचा एकच धर्म होता आणि तो म्हणजे मानवता धर्म. अनेक कार्य संपूर्ण भारतभर केल्यामुळे त्यांना खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता म्हणून ओळखले जाते. जय ज्योती, जय सावित्री.